पंधरा दिवसापूर्वी ॲट्रॉसिटी होऊनही दैठणा घाट येथील आरोपी मोकाट. परळी ग्रामीण पोलिसांचा अजब गजब कारभार. एस पी नवनीत कावत यांची सरपंच उदारे व त्याच्या कुटुंबियांनी घेतली भेट. ऐकूयात त्यांच्या शब्दात नेमकं काय प्रकरण आहे ते.
दैठणा, तालुका परळी, जिल्हा बीड. ते मा गावामध्ये आम्हाला खूप त्रास देत आहेत. त्यांच्यावर कारवाई झाली तरी बी ते दखल कोणी घेत नाही. ते रात दिवस शिवागाळी चालूच आहेत आमच्यावर. तुझ्या नवऱ्याला जीव मारील, तुझ्या लेकाला जीव मारील अशा धमक्या द्यायले, तर घाण घाण असे शब्द वापरायले तर सांगू सुद्धा वाटणार असे शब्द वापरायले. तर आता आम्हाला यांच्यापासून आम्हाला खूपच धोका आहे.
आता एस पींना काय तुमची मागणी आहे?
मला साहेबाकडे मी मुलं आले की मला न्याय मिळावा साहेबाचा. साहेबाकडे आले की माझ्या लेकराला, माझ्या नवऱ्याला आणि आम्हाला असा न्याय मिळावा साहेबाला. यांच्यापासून आम्हाला खूप धोका आहे. ग्रामीण पोलीस स्टेशनला तिथं दोन तीन वेळेस नोंद दिली तरी ते साहेब म्हणतात त्याने काही उत्तर दिलं नाही, त्याला काही चौकशी त्याची केली नाही. त्याच्यामुळं आम्ही खूप धोक्यात आहोत. आम्हाला येता जाता भीती वाटायली. आमचे मालक नेहमी परळी परळीला इकडं तिकडं आमचे मालक फिरत आहेत, मुलगा ते. त्यांच्यापासून आम्हाला धोका आहे साहेब. खूप घाण घाण आम्हाला बोलत आहेत. येता जाता त्यांची आम्हाला खूपच भीती वाटायची की साहेबांना आमचा न्याय.
मी दैठणा घाट सरपंच आहे, ग्रामपंचायत जनतातून निवडून आलेला आहे मी. त्याच्याने मला ह्या लोकांना कुठल्याही आपले मागासवर्गीय असल्यामुळं हे कुठल्याही गोष्टीचा मला जातीवाद नाही.
कोण लोक तुम्हाला त्रास देतात, काय नाही?
हे हे आम्हाला त्रास देणारे हनुमंत अशोकराव गुट्टे, शिवाजी शिरपती गुट्टे आणि गोविंद अशोक दादाराव गुट्टे असे तीन लोक आहेत.
हनुमंत
हा असे आम्हाला खूप त्रास देणार आहेत आणि धमक्या देणार आहेत. त्यांना आम्हाला बरोबर आतापर्यंत सतीत आलेले आहेत आणि आता त्यांना पंधरा दिवस झालं कंप्लेंट करून त्यांच्यावर कंप्लेंट करून सुद्धा त्यांच्या त्यांना कुठे धरपकड नाही, काय नाही, मोकळे मोकाट फिरत आहेत.
त्या ठिकाणचे पोलीस ऑफिसर कोणतेही सहकार्य करत नाही.
गेले
सहकार्य करत नाही, ते फक्त फोन करून सांगितलं ना, वाले सरांना फोन करून सांगितलं, ते वाले सरांना काय आपल्याला आतापर्यंत जबाब दिलेला नाही.
दोन तीन वर्ष.
आणि
आज तुम्ही पोलीस अधीक्षकांना भेटला आहात, त्यांनी काय आश्वासन दिलं?
नाही भेटला, आता भेटायचे सरांना.
काय मागणी असणार आहे तुमची?
आमची मागणी हेच असावा की आमच्यावर साहेबाचं थोडं लक्ष असावं, त्यांची त्या थोडी त्यांची चाचणी करण्यात यावं. हे मोकाट फिरण्याचा कारण काय हे आज तिथलं पोलीस डिपार्टमेंट सुद्धा पाहत नाही. आणि आमचे उद्या माझा मुलगा आहे, मी आहे, असे आमचे बरेच लोक आहेत तिथं. उद्या कोणाला हानमार केलं, अचानकच काही धाड आली त्यांची, काही झालं तर ह्याचा जबाबदार कोण आहे? हे लोकांना सांग.